सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांचं बेळगाव या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आजच्या या बेळगाव दौऱ्यामधली ही शेवटची त्यांची सभा या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर मनोजदादा अंतरवाली सराटीकडे पुन्हा परत येणार आहे.
सन्माननीय मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं बेळगाव कर्नाटक या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात ते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या प्रतिमेस पुष्प अर्पण करून पुढे मार्गक्रमण करणार आहेत. पुढच्या नियोजित ठिकाणी थोड्याच वेळात ते जाणार आहेत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन या ठिकाणी बेळगावमध्ये पोहोचल्यानंतर केलं जातं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी महामानवांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि बेळगाव नगरीमध्ये या ठिकाणी दादांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे.
जरांगे साहेबांचं जरांगे कारवार निपाणी बिदर मालकीचा संयुक्त महाराज, बेळगाव कारवार निपाणी बिदर मालकीचा संयुक्त महाराज. एक मराठा, एक मराठा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जरांगे पाटलांचा.
आपण पाहतोय एक बेळगावकरांच्या वतीने एक जी काही घोषणा
मराठा, मराठा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला या ठिकाणी अभिवादन करून मनोज जरांगे पाटील पुढे प्रगतीच्या ठिकाणी मार्गक्रमण आहेत आणि आपण
आजच्या या बेळगाव या ठिकाणी मनोजदादांचा संवाद दौरा आहे आणि संवाद दौऱ्याला सर्वप्रथम या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून, यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मनोजदादा आता आजच्या या बेळगाव या ठिकाणी असलेल्या नियोजित दौऱ्याला पुढे आता जात आहोत. पुन्हा एकदा सर्व आजच्या बेळगावमधील जमा झालेल्या सकल मराठा समाजातील बांधवांच्या वतीनं आणि मनोजदादांच्या वतीनेही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परत एकदा अभिवादन करूयात. भीमा तुझ्या मताचे जरी पाच असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते, या वामनदादा कर्डकच्या ओळीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आता आपण आजच्या नियोजित बेळगावच्या सभेच्या ठिकाणी जाणार आहोत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं बेळगाव या नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि आता सध्या सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन करून आता मनोजदादा सभेच्या मुख्य ठिकाणी, बेळगाव नियोजित सभेच्या मुख्य ठिकाणी जाणार आहोत. या या ठिकाणी मनोजदादा आता बेळगाव येथील सभेच्या ठिकाणी यापुढे जाणार आहेत. कित्तूर राणी चन्नम्मा यांच्या या अश्वरूढ पुतळ्याला अभिवादन करून मनोजदादा सभेच्या ठिकाणी आता लगेच जाणार आहेत.
पुष्पहार सुद्धा अर्पण या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहतोय
चला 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 चला, लटकू द्या, काय अडचण नाही. कित्तूर राणी चन्नम्मा यांच्या अ, अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून मनोजदादा नियोजित आजच्या बेळगावच्या अ, दौऱ्याच्या ठिकाणी जाणार आहेत. धन्यवाद. तुर्तास जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, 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 बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेस पुष्प बेळगाव या ठिकाणी असलेल्या या चौकामध्ये अ, त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यासाठी मनोजदादा आलेले आहेत.
दादा, मोबाईल
पेज मनोज पाटील.
नाही, आम्ही मीडियासाठी कव्हर
आमचं पेज आहे स्वतः. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आजच्या कर्नाटकमधील या बेळगाव दौऱ्याअंतर्गत आजची संवाद बैठकीत आहे आणि बेळगाव या ठिकाणी ते आता पोहोचलेले असून अ, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून मनोजदादांचं बेळगाव नियोजित ठिकाणी त्यांचं अ, सभा
शिवाजी महाराज की
लगेच तातडीने अ, सभेच्या ठिकाणी ते जाणार आहेत.
धर्मवीर संभाजी महाराज की
मनोजदादांच्या स्वागतासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी आज या बेळगावमधील सकल मराठा समाज देखील मोठ्या संख्येनं सध्या या छत्रपती संभाजी महाराज चौकात आहेच, पण अ, संवाद बैठकीच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं समाज बांधव थांबलेला आहे. मनोजदादा आता छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करून अ, यापुढे सभेच्या नियोजित ठिकाणी जाणार आहेत.
थोड्या.